करताय? भांगलन किंवा तणनाशकाचा वापर, दोन मग करतच नाही, तणनाशक वापरायचं. म्हणजे मजुरांची समस्या जास्त आहे, त्यामुळे आता तणनाशकांचा वापर बरेच शेतकरी करतात. तर तणनाशकाचा वापर शेतामध्ये कधी करायचा, कसा करायचा आणि किती वेळा करायचा हे अतिशय महत्त्वाचं. तणनाशकाचा वापर जरूर करा शेतामध्ये, कारण काय आता मजूर मिळणं अवघड आहे आणि आज भांगलन करून घ्यायची म्हटलं तरी एकऱ्याकाठी चार पाच हजार रुपये फक्त भांगलणीचा खर्च आहे शेतकऱ्याचा. तणनाशक वापरलं तर दीड दोन हजारामध्ये चांगल्या पद्धतीने तणाचा बंदोबस्त होतो. पण शेतकरी चुकतो कुठं? शेतकरी पहिला ऊसाचं वय लक्षात घेत नाही तणनाशकाचा वापर करताना, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, ऊसाचं वय पण शेतकरी बघ बघत नाही आणि तणाचं वय पण शेतकरी बघत नाही. तणाचं वय अतिशय महत्त्वाचं आहे. उगाच गुडघ्याला तण लागले आणि त्यात तणनाशक फवारा लागलाय काय अर्थ नाही. तणनाशक कधी फवारायचं आहे शेतामध्ये? ज्या वेळेला शेतामध्ये ऊसाचं वय वीस एकवीस दिवस आहे, तणाचं वय एक तीन चार पानावर तुमचं तण दिसतंय, ते पण गोडं तण. कुठलं तण आहे ते बघा. हराळी आणि लव्हाळा असेल तर शक्यतो लव्हाळा जातो, पण हराळी काही कुठल्या तणनाशकानं जात नाही. ते तुम्हाला उन्हाळ्याच्या काळातच तिचं नियोजन करायला पाहिजे. जे गोडं तण आहे, बाकी दुसरं सगळं शिपराट असेल, बाकी तण असेल, केना असेल, काय बाकी दुसरी तण जी आहेत, हा गोळ, हा गोळ सुद्धा, तर ही सगळी तणं जाऊ शकतात. ह्याच्यामध्ये काय फक्त आपल्याला एक तीन चार पानावर तण असताना तणनाशकाची फवारणी घ्यायची. आता मार्केटमध्ये बरीच नवीन तणनाशकं आलेत, त्याच्यामध्ये तुम्ही बघितलं तर सिंजेंटा कंपनीचं कॅलरीज नावानं येतंय, परत यू पी एलचं ट्रिस्केल नावानं आहे, बी एस एफ कंपनीचं विसेनिट कंप्लीट नावानं येतंय, टिंजर नावानं आहे. ही सगळी ऊसामध्ये चालणारी तणनाशक आहे. त्रिशूल, होला, बरीच तणनाशक आहेत. शेतकऱ्याला फक्त टू फोर डी सेंकॉरच माहिती आहे आतापर्यंत. ही तणनाशक आता सोडा वापरायची, कारण त्याच्या वापरानं आता शेतामध्ये त्या तणामध्ये पण बऱ्यापैकी रेजिस्टन्स पॉवर निर्माण झालेली आहे, ते फवारून बी तण जात नाही. आणि नवीन जनरेशनमधली तणनाशकांचा वापर करा. तण ऊसाचं वय एकवीस दिवस असताना आणि तणाचं वय एक चार पानावर तण असताना तणनाशकाची फवारणी घ्या. ऊसाच्या वाढीच्या अवस्थेमध्ये फक्त दोन वेळाच आपल्याला तणनाशकाचा वापर करायचा आहे. एकदा सुरुवातीच्या अवस्थेमध्ये, नंतर जर तुमचं भरणीनंतर तण उठलं तरच, नाहीतर एकदाच करा. सुरुवातीच्या अवस्थेमध्ये वीस एकवीस दिवसाच्या दरम्यान जर समजा कॅलरीज तणनाशक वापरताय, एकशे वीस मिली कॅलरीज, आणि गोष्ट बघत होतो आपण, एकदा तणनाशकाचा वापर आपल्याला करायचा आहे, कॅलरीज नावाचं तणनाशक एक उदाहरण सांगितलं. बाकीची जी पाच सहा उदाहरणं सांगितली ती पण तुम्ही वापरू शकताय. त्यामध्ये बऱ्याच कंपन्यांचे आता तणनाशक उपलब्ध आहेत, त्याचा वापर करा. अजिबात साठ सत्तर दिवसापर्यंत शेतामध्ये तण उगवत नाही. आता ऊसाच्या खतांचं व्यवस्थापन करताना
नाही नाही आता तुम्ही जे तणनाशक सांगताय का नाही, त्याची मर्यादा किती महिने तण होत नाही?
सत्तर दिवस सांगितले की तुम्हाला, तणनाशक वापरल्यापासून सत्तर दिवस तुमच्या शेतामध्ये तण उठत नाही. तोपर्यंत परत आपण एखादा बैलाचा अवजार घालतो शेतामध्ये, मशागत होते, परत पॉवर टिलर.